फाईल आहे दोन हजार बारापासूनची फाईल माझ्याकडे, परंतु मी ही अजून काय काय होतं यांच्याकडचं कोर्टाचे प्रकार पेपर आहे माझ्याकडं, महसूल मंत्र्याचे बा बाळासाहेब थोरातांच्या सहीचं दोन हजार तेराचं पत्र आहे, विलासराव देशमुखांच्या सहीचं पत्र आहे, हे सगळे पेपर्स माझ्याकडे आहे, पण मी आत्ता पब्लिश नाही करत आहे. हे मी व्यवस्थित दोन तीन दिवसानं मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हे सगळे पेपर्स दाखवणार आहे. तो पण काय काय होतं बघूया, कारण एकीकडं सत्तेचा अशा पद्धतीनं मिसयूज केला जातो आणि म्हणून ajit pawar किती चांगले असतील, त्यांच्या चांगल्यापणाविषयी मी काही बोलणार नाही, परंतु जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी निष्पक्ष होऊ शकेल? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादांनी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता. मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं.
ते म्हणतात माझा त्याच्याशी काही संबंध नाही, मी या याआधी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की यामध्ये असं काही उद्भवू शकतं, नियमबाह्य काही काम आहे.
हे पहा, आता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही मीम्स येत आहेत. एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचा तर तो वडिलांना सांगतो. हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही. हे कोणाला तरी खरं वाटेल का? कोणाला तरी खरं वाटेल का? आणि मग माझा याच्याशी संबंध नाही असं कसं म्हणू शकतात अजितदादा? माझं याच्याशी संबंध नाही असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादांनी, मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी, परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस असता तर त्याला किती अशा पद्धतीने झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत. शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हण आहे तशा पद्धतीने, त्यामुळे ते शहाणे आहेत.
सुप्रिया सुळे मात्र यामध्ये पाठीशी घाले. त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्यांच्याशी बोलले, कुठलाही चुकीचं काम पार्थ करणार नाही.
हे बघ, सुप्रिया सुळे काय बोलतात याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी जे पेपर्स आहे ते तुमच्यासमोर ठेवलेले ठेवणार आहे. आत्ता माझ्याकडे फाईल आहे, पण मी आत्ता दाखवणार नाही, देणार पण नाही. मी हे देईल, फक्त खोटं एवढं त्यांनी सांगावं, मग त्याच्याविषयी बोलूया आपण.
मुंबईच्या राजकारणासंदर्भात काँग्रेस असं म्हणतंय की मनसेसोबत आम्ही युती करणार नाही. काल हर्षवर्धन सपकाळांसोबत बैठक झाली, त्यांचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये मनसेसोबत म्हणजे महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षासोबत करू, पण इतर पक्षांसोबत युती होणार नाही.
जे जे व्हायचं ते होईल ना. माननीय उद्धवजींनी राजसाहेब सोबत यायचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्याला जी जी भूमिका घ्यायची त्याचा ज्याचा पक्ष स्वतंत्र आहे.
येणार काय त्याच्याविषयी निश्चित या सगळ्या भूमिका स्पष्ट होतील.
मराठवाड्यात काँग्रेस सोबत असणार का आपल्या पक्षात?
हे पहा, आमच्या बैठका झाल्या, काली झाल्या, परवाही झाल्या आणि आमची सगळ्या ठिकाणी मानसिकता महाविकास आघाडी म्हणून लढावी अशी आहे. परंतु असं नाही की कुठे गरज आहे म्हणून एक समोर जे भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजितदादाचा पक्ष यांची जी मस्ती सत्तेची चालू ही जिरवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सगळ्यांचेच विचार एक असतात अशातला काही भाग नाही. काँग्रेसचा आणि शिवसेनेचा विचार तरी कुठे एक आहे? पण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढते ना, तसंच एखाद्या वेळेस मनसेचा आणि काँग्रेसचा विचार एकत्र नसेल नसेल एखाद्या वेळेस, म्हणून काय फरक पडतो
सर, एक खडसेंनी दावा केलाय. खडसे म्हणतात की महसूल मंत्री असताना फाईल मंजूर करण्यासाठी माझ्यावरती दबाव होता, असा त्यांनी गौप्यस्फोट केला. म्हणजे ही ajit pawar
असेल ना. कारण ज्या अर्थी दोन हजार बाराचं बाळासाहेब थोरातांच्या सहीचं एक पत्र याच्यात आहे, त्या अर्थी याच्यावर अशा पद्धतीनं झालंच असेल. याच्यात हे पाना वेगवेगळ्या पद्धतीनं केसेस याच्यात स्वतः बाळासाहेब पवार, बाळासाहेब थोरात जे महसूल मंत्री होते, त्यांचे दोन हजार बाराची नोटिंग याच्यामध्ये, विलासराव देशमुखांची नोटिंग याच्यामध्ये, त्याच्यामुळे ही फाईल काही आजची नाही आहे, परंतु झाली तर आत्ता ना. दुसरं एक मिनिट, हे पहा, जो माननीय उद्धवजींचा दौरा मराठवाड्याचा जवळपास चाळीस पंचेचाळीस तालुक्यातून होत असणारा दौरा, आजही हा दौरा आहे.
हा आता.
जनता याच्याविषयी प्रतिक्रिया, शेतकरी प्रतिक्रिया व्यक्त करतायत. सरकार काही ठिकाणी थातूर मातूर मदत टाकण्याचा, जिथं जिथं आमचा दौरा आहे किंवा दौरा झाला या ठिकाणी शेतकऱ्यांना काहीतरी थातूर मातूर मदत देण्याचा प्रयत्न सरकारचा चालू आहे. परंतु ही फक्त घोषणा आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये घोषणा तर त्यांनी ऑलरेडी केलेली आहे एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेज, परंतु हे पॅकेज तुम्ही सुद्धा सगळी मंडळी हे सगळं बघताय, हे पॅकेज थोडतांड आहे. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कोणती मदत सरकारची पडत नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या या शेतकरी संवाद दौऱ्याला प्रचंड प्रमाणात शेतकरी गावागावातून येत आहेत, उद्धव साहेबांशी बोलतायत, उद्धव साहेब सुद्धा त्याच्याविषयी संवाद साधतायत. आणि याच्यानंतर मला असं वाटतं येणाऱ्या काळात या सगळ्या शेतकऱ्यांचा एक संघटित लढा.
जमीन घोटाळा प्रकरणावर दानवे बोलत होते आणि अजित पवारांनी नैतिकता राखून राजीनामा द्यावा अशी मागणी पुन्हा एकदा ambadas danve यांनी केलेली आहे. नव्याण्णव टक्के पार्थ पवारांच्या नावावर शेअर्स आहेत, मात्र त्यांच्या नावावर गुन्हा नाहीये. जमीन प्रकरणी खडसेंचा राजीनामा घेतलेला होता आणि अजितदादांनी सुद्धा चौकशी होईपर्यंत नैतिकता राखत राजीनामा द्यावा असं सुद्धा दानवे यांनी म्हटलेलं आहे. दोन तीन दिवसांमध्ये सगळी कागदपत्र सगळ्यांसमोर ठेवणार, मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेणार असं सुद्धा दानवे यांनी म्हटलेलं आहे. आणि एक्सपोज काय केलेली आहे आपण पाहूयात. मुलगा पुण्यामध्ये तीनशे कोटींचा व्यवहार करतो हे पित्याला माहीत नाही आणि जेव्हा या मुलाचे वडील पुण्याचे पालकमंत्री आहेत, तुमचं तुम्हाला तरी पटतंय का हे बोलताना, असा सवाल दानवेंनी उपस्थित केलाय. बाजारभावापेक्षा कमी दरात जमीन घेतली आहे, खडसेंचा राजीनामा घेतलेला होता असं ट्विट दानवे यांनी केलंय.